मित्रांनो, डिसेंबर ते फेब्रुवारी या हिवाळ्याच्या हंगामात महाराष्ट्रातलं हवामान कसं राहील याचा जिल्हानिहाय आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. पावसाळ्यात नुकसानकारक जास्त पाऊस, उन्हाळ्यात अंग भाजून काढणारं ऊन, हिवाळ्यात हाडं गोठवणारी थंडी आणि कधीही कोसळणारा अवकाळी पाऊस. जागतिक तापमानवाढीचे हे परिणाम गेल्या दशकात वाढले आहेत. यंदा हिवाळ्यातही असेच परिणाम दिसतील का याचंही उत्तर आपण देणार आहोत. भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या अंदाजानुसार यंदा थंडीत या 3 महिन्याच्या काळात एक धोका असणार आहे. हा धोका थंडीच्या लाटांचा असेल की अवकाळी पावसाचा, याचंच उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामान अपडेटमध्ये आपण केवळ हवामानाचा अंदाजच मांडत नाही, तर त्यातली अभ्यासपूर्ण माहितीही सातत्यानं देण्याचा प्रयत्न आपला असतो. हा व्हिडिओही तसाच असणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, पावसाळ्यात प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झाला तर तो फायद्यापेक्षा नुकसानच जास्त करतो. त्याचा अनुभव आपण यंदा घेतलाय. तशाच प्रकारे हिवाळ्यातही गोठवणारी थंडी आणि थंडीच्या लाटा जास्त काळ राहिल्या तर ही थंडीही नुकसानच करत असते. वातावरणात येणारं बाष्प थंडीवर नियंत्रण ठेवतं, पण ते बाष्पही जास्त झालं तर महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा धोका असतो. हा सगळा निसर्गाचा आणि लहरी हवामानाचा खेळ असतो, त्यावर कोणाचंही नियंत्रण नसतं, त्याचा केवळ अंदाजच बांधता येतो. म्हणून डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीतला हाच अंदाज आपण आता समजावून घेऊ. त्यातूनच या कालावधीतला धोकाही उलगडत जाणार आहे. त्यासाठी आपल्या महाराष्ट्रापर्यंत थंडीच्या लाटा कुठून येतात याचा प्रवास सुरुवातीला थोडक्यात समजावून घ्यावा लागेल. मित्रांनो, महाराष्ट्रातलं वातावरण कोरडं झालं की हवामान थंड होतं. त्यात उत्तरेकडच्या राज्यांमधून अतिथंड कोरडं वारं आपल्याकडं येऊ लागलं की महाराष्ट्रात थंडीच्या लाटा येतात. पण वातावरणात बाष्प आलं की थंडी कमी होते. अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरातून येणारं हे बाष्प उत्तरेकडच्या वाऱ्यांना अटकाव करून थंडी कमी करतं. उत्तरेकडच्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात थंडीच्या लाटा येतात, पण मुळात उत्तरेकडं थंडी कुठून येते हेही थोडक्यात समजून घ्या. ढोबळपणे सांगायचं झाल्यास पृथ्वीचा उत्तर गोलार्ध या काळात गोठलेला असतो, त्यातूनच आपला हिमालयही गोठतो.
निसर्ग नियमानुसार कोरडं आणि थंड वारे आपोआपच उष्ण भागाकडे वाहतात. त्यातूनच सुरुवातीला उत्तर भारत आणि तिथून महाराष्ट्रात थंडीच्या लाटा येतात. देशात पश्चिमेकडून येणाऱ्या वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी विक्षोभाच्या माध्यमातून आपल्यापासून तब्बल 6000 किलोमीटरवरून भूमध्य सागरावरून या काळात वाऱ्यांचे जेट प्रवाह बाष्पही वाहून आणतात. हे बाष्प थंडीला नियंत्रित करतं. त्यातून उत्तर भारतात हिवाळी पाऊसही होत असतो. या पावसाचा परिणाम आपल्या महाराष्ट्रावर होत असतो. या सगळ्या घडामोडीत महाराष्ट्रात डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान थंडीच्या लाटा किंवा पावसाचा धोका राहील का याचं जिल्हानिहाय चित्र आपण आता पाहू. त्यासाठी भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेला 3 महिन्यांच्या कालावधीतला रात्रीच्या किमान तापमानाचा नकाशा सुरुवातीला पहा. या नकाशात पिवळ्या रंगाच्या भागात तापमान सरासरीपेक्षा जास्त तर हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतकं तापमान असेल. निळ्या रंगाच्या भागात मात्र तापमान सरासरीपेक्षा कमी असेल. दिवसाच्या कमाल तापमानाचा असाच नकाशा पहा. महाराष्ट्राकडे पाहिल्यास सर्वत्र निळसर रंग दिसून येतोय. त्यामुळं एक स्पष्ट आहे, या 3 महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात दिवसाचं तापमान सरासरीपेक्षा कमी राहील. पण रात्रीच्या थंडीचं काय, याचा प्रत्येक जिल्ह्याचा आढावा आता पहा. त्यासाठी सुरुवातीला थंडीच्या तीव्र लाटांचा अंदाजाचा नकाशाही पाहून घ्या. या नकाशात निळा रंग गडद होत गेलेल्या भागात थंडीच्या लाटांची संख्या जास्त असणार आहे. त्यानुसार कोकण विभागाचं चित्र पाहिलं तर डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी इतकं तापमान राहून थंडी असेल. मुंबई परिसर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मात्र तापमान सरासरीपेक्षा थोडं जास्त असेल. उत्तर महाराष्ट्राकडे पाहिलं तर जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही भागात थंडीच्या लाटांची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात थंडीचं प्रमाण जास्त राहण्याचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात थंडीच्या लाटा येतील. पुणे, कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात तापमान सरासरी खाली राहून थंडी कायम राहणार आहे. मराठवाड्यात डिसेंबर ते फेब्रुवारी या 3 महिन्याचा अंदाज पाहिला तर परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात थंडीच्या लाटा सर्वाधिक असतील. छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग आणि जालना जिल्ह्यातही थंडीचा कडाका असेल. विदर्भाचं चित्र पाहिलं तर वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात थंडीच्या लाटांची स्थिती जास्त काळ असेल. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातही तापमान सरासरी खाली राहून थंडी कायम राहील. आता डिसेंबर ते फेब्रुवारी या काळातली पावसाची स्थिती पाहू. या 3 महिन्याच्या या काळात अनेक वेळेला पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. त्यामुळं थंडी कमी जास्त होत राहील. त्यात पहिल्या महिन्यात म्हणजे डिसेंबरच्या पावसाच्या स्थितीचा नकाशा पाहिला तर निळसर रंगाच्या भागात पावसाळी स्थिती निर्माण होईल, पण डिसेंबरमध्ये कोणत्याही जिल्ह्यात धोकादायक किंवा मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही. त्यामुळं सध्या तरी चिंता करू नका, पण थंडीच्या लाटा वाढण्याचा आणि त्या तीव्र होण्याचा धोका मात्र यंदा महाराष्ट्राला नक्कीच आहे. नवीन घडामोड घेऊन पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.